मिसाईल्स डागली गेली आहेत, पण आता नेतन्याहू सुद्धा शांत नाहीयेत. त्यांनी सुद्धा इशारा दिलाय की याची किंमत मोजावी लागेल असं म्हणतायत. काय भविष्यकाळात घडू शकतं?
बघा, दोन गोष्टी या ठिकाणी होऊ शकतात. नक्कीच जे आहे वेस्टर्न एशियामध्ये, पश्चिम आशियामध्ये जे आहे युद्धाचे ढग हे आणखी गडद त्या ठिकाणी झालेले आहेत.
हम्म.
आतापर्यंत हमास किंवा हिजबुल्ला आणि हुतीच्या विरुद्धच इस्रायल त्या ठिकाणी कारवाई करत होता, पण आता इराणनं हे मिसाईल इस्रायलच्या विरुद्ध त्या ठिकाणी डागल्यामुळे नक्कीच हे युद्ध जे आहे आणखी गडद त्या ठिकाणी झालेलं आहे.
हम्म.
पण एक महत्वाचं स्टेटमेंट आपल्याला लक्षात घ्यावं लागेल की इराणचे विदेश मंत्री यांनी या ठिकाणी स्पष्टपणे म्हटलेलं आहे की आम्ही इराण इस्रायल विरुद्ध हा हल्ला आता त्या ठिकाणी केलेला आहे आणि आमच्या साईडने जर इस्रायलनं आम्हाला आणखी प्रोव्होक केलं नाही, म्हणजे इस्रायलनं जर आणखी हल्ले केले नाही, तर आमच्या साईडने जे आहे हा मामला त्या ठिकाणी संपलेला आहे.
जी.
पण इस्रायलचे बेंजामिन नेतन्याहू यांनी स्पष्टपणे काही दिवसांपूर्वी सुद्धा सांगितलं होतं आणि या हल्ल्यानंतर सुद्धा त्यांनी स्पष्टपणे सांगितलं की इराणला याची किंमत त्या ठिकाणी मोजावी लागेल. खऱ्या दृष्टीने आपल्याला पाहणं आवश्यक आहे की या सगळ्या घटनांमुळे खऱ्या अर्थानं आता इस्रायलला आणि अमेरिकेला एक चांगली संधी प्राप्त झालेली आहे की इतक्या वर्षापासून इराणमध्ये जे न्यूक्लिअर फॅसिलिटीज आहेत त्यांना डिस्ट्रॉय करण्याचा त्यांचा जो प्लॅन होता, आता या बहाण्यानं जे आहे खरोखरच इस्रायल आणि अमेरिका इराणमध्ये हल्ला करतं का, त्यांच्या वेगवेगळ्या न्यूक्लिअर फॅसिलिटीज आहेत त्यांना उद्ध्वस्त करतं का, हे पाहणं अत्यंत महत्वाचं ठरणार आहे.
हम्म. जी. हम्म. हम्म. निश्चित निश्चित सतीश सर, धन्यवाद ही सविस्तर प्रतिक्रिया.